जातो मग हे आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो मग आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो पोरी तुझा बाप हंबरडा फोडून रडतो ए, ए, तुझा बाप हंबरडा फोडून रडतो आणि तुझी आई विचारते आहो डोळं काहो लाल झालं डोळं काहो लाल झालं तर तुझ्या आईला ते बिचार म्हणते अगं साबण गेला तर डोळ्यात साबण गेला हे पोरी साबण नाही गेला ग तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी हे तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ पोरी हे लग्नपत्रिका लग्नपत्रिका वाटायला तर एकटे फिरत असते बघ माझ्या लेखीच्या लग्नाला याच स कुटुंब सपरिवार याच माझ्या लेखीच्या लग्नाला याच स कुटुंब सपरिवार याच एकट फिरत असते बघ हे आणि ग लग्न पत्रिका वाटून घरी येत असताना अंधारात एकटं सोब राहून रडत असते कारण लग्न लग्नपत्रिकेवरची तारे लग्नपत्रिकेवरची तारे त्याला ओरडून ओरडून सांगत असते या तारखेला तुझं पाखरू करून ओढून जाणार हे साडेबाराच तांदूळ आहे बघ साडे बाराचं तांदूळ आहे नटून थटून नटून थटून तू अशी बसलेली बघ हे वाजंत्री वाजवत आहे मंगल अष्टका संपलेला आहे वाजंत्री वाजवत आहे मंगल अष्टका संपलेला आहे आनंदाला उधाण आलेला आहे प्रत्येक जण आशीर्वाद देण्यासाठी तुला लग्नाच्या बहुल्यावर येत आहे प्रत्येक जण आशीर्वाद घेत आहे तू आशीर्वाद देत आहेस हे पोरी तू आशीर्वाद घेत आहेस प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत आहे पेटवस्तू घेत आहे नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात पोरी तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो चला रे चला पोट भरून जेवा हे जेवण वाल्या तिथे हे जाता ताटा होते कामा नाही तुझा बाप पैशात घेऊन फिरत असतो बघ पोरी तुझा बाप पैशाचा पुढे घेऊन फिरत असतो बघी हे पोरी तिकडं बघ हे बोरी हे पोरानो ताटामध्ये काय ठेवायचं नाही दोन दोन लाडू घेऊन दोन दोन लाडू घेऊन चला पळा पळा हे बघता तीन वाजतात बघता बघता तीन वाजतात लग्न लग्न मंडप पोकळा होतो जेवणाच्या पंक्ती संपतात पवणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात आणि पोरे तीन वाजता नवऱ्याचा हात धरून जशी सासरी जाण्यासाठी तू लग्नाच्या बहुल्यावरून खाली उतरतेस ना गोरी पहिला हंबरडा त्या लग्न मंडपात तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी पळत देते येते तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुला म्हणते पोरी वीस वर्ष तुझ्या आणि मी तुला फोडा फोडासारखं जपलं आणि आता आम्ही असं परक्यासारखं इथं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघचालिनीस की गोरी हे पुरी आज घरी कसं जाऊ पोरी घरच्या भिंती मला खायला उठतील की गोरी आज घरी कसं जाऊ पोरी घरच्या भिंती मला खायला उठतील की गा पोरी हे पोरी मम्मी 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 करत माझ्या माग लागणार माझं लेकरू आज मला घरात दिसायचं नाही ग माझं पाखरू आज मला घरात दिसायचं की ग पुरी कसं जाऊ सांगिक पुरी कसं जाऊ सांगिक तुझी आई रडत असते तुझी मावशी रडत असे तुझ्या मैत्रीण रडत असतात तुझा भाऊ रडत असतो तुझी आजी रडत असते पण तो लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो पत येतो बघ सगळ्यांना रडतो का रडताय ना रडताय का रडताय रडायचं नाही चालत माझ्या नेकीचा नवीन आयुष्य आहे माझ्या नेकीच नवीन आयुष्य आहे तिला हसत हसत पाठवा हे तुझा बाप तुझा हात धरतो तुझ्या नवऱ्याचा हात धरतो लग्न मंडपाच्या बाहेर लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजव लावलेले असते लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते गाडीपर्यंत तुम्हाला घेऊन येतो बघ गाडीचा दरवाजा उघडतो तुम्हाला दोघांना गाडीमध्ये मध्ये टाकतो दरवाजा बंद करतो आणि तुला हसत हसत म्हणतो जापोरी जापोरी जा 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 चल जा रडायचं नाही चल जा तुझी गाडी निघून जाते पुरी आणि तुला वाटत माझा बाप असाच लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं ना आज तर माझ्या बापानं कमालच केली सगळा मंडप रडला माझा बाप नाही रडला पोरी सगळ्यात जास्त तर साला तुझा पण तो फक्त तुला दिसला नाही अर्धाच सिनेमा तुला माहिती आहे आयुष्यभर शेकडो वर्ष अर्धा सिनेमा तुला तेवढा सिनेमा तुला दाखवतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी इकडं बघ अर्धा सिनेमा तुला दाखवतो बघ पोरी इकडं बघ ज्या क्षणाला तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते त्या क्षणाला तुझा बाप लग्न मंडपामध्ये येतो बघ सगळा लग्न मंडप मोकळा झालेला असतो तिकडे सगळे निघून गेलेले असतात पण बापाच्या खात्यावरची जिम्मेदारी अजून कमी झालेली नसते त्या लग्न मंडपात तुझा बाप घेतो लग्न मंडप इकडे पैसे आजच घे उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा हे जेवण वाल्या जेवण काही छान बनवलं होतं बोट चाटत लोक गेली लाडू पोरं पळत की वाबा हे तुझं पैस आजच घे उद्या माझ्याकडे असतील नसतील हे मस्त वाल्या तुझे कपडे अंगावर चढवून माझं लेखल काय छान दिसत होतं बाबा गे रे सोडून असे बाबा पैस आणि एक हजार तुम्हाला जादा देतोय बाबा हे तुम्हाला जादा देतोय काही बाबा संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मन मंडपामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी होतो पुरी काही होतो जेवढ साठवलेलं असत तेवढ सगळं तुझ्यावर उधळतो जेवढ कर्ज काढून आणलेलं असत तेवढ सगळं तुझ्यावर उधळतो आणि पोरी संध्याकाळी न वाजता पळत पळत घरी जातो घरात तुझ्या वस्तूंच कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंतरुणानी उशीवणी करतो त्या देव माणसाच नाव झाला बापैपुरी त्या देव माणसाचं नाव वहाँ पर तुझी आई बंते आहो सावरा की सतला किती रडताय तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकन आपटून जो तुझ्या आईचा खांदा करतो त्या देव माणसाच नाव साला बा पुरी तुझी जुनी ओढणी कपाटातून का बाहेर काढतो तुझ्या जुन्या ओढणी आपलं डोळं पुसतो तुझ्या जुन्या ओढणीच मुक घेतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर अश्रून जो ओला चिंब करतो त्या ठेव माणसाच नाव साला बाप स्वतःच्या पायातलं चप्पल तुटला तर सांबाराकडं जाऊन टाक टाकतो पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर ए, जो नवीन त्या देव माणसाच नाव साला बापाय पु शंभर किलोचं पोतर या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये आपल्या लेकरांच्या साठी जो हमाने करतो त्या हमालाच नाव साला बापायपोरी त्या हमानाच लाव बापाय दिवसभर राहतो आणि हॉटेलच्या बाहेर सा बापायपोरी उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीत बसवतो ए थंडी मध्ये कुडकुड करतो पण आपल्या अंगावरची चादर अलगत शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो पाऊस जो आपल्या डोक्यावरची छत्री आपल्या नेत्रांच्या डोक्यावर जो धरतो त्या देव माणसाच नाव झाला बाप आहे शपथ आहे बघा आज तुला छत्रपतींची शपथ आहे बघा आज पोरा तुला अशा बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार ला आहे का रे नालय खराम कर पोलीस स्टेशनला तुझा बाप असा उभा असतो राष्ट्रभर मी फिरतोय फिरताय बाग पोलीस स्टेशनला तुझा